नमस्कार. आज आपण सर्वोच्च न्यायालयाच्या एका अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णयावर चर्चा करणार आहोत. हे एक असं प्रकरण आहे जे कोविड-19 महामारीच्या काळातलं आहे आणि ते सरकारचा एक आदेश, एका डॉक्टरचा दुर्दैवी मृत्यू आणि सेवा अधिग्रहण या केवळ एकाच शब्दाच्या कायदेशीर अर्थाभोवती फिरतं. चला तर मग याचं विश्लेषण करूया.
सर्वोच्च न्यायालयाच्या निकालातील हे वाक्य खरं तर त्या काळातल्या सगळ्याच आरोग्य कर्मचाऱ्यांच्या त्यागाचं प्रतीक आहे. त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून सेवा केली. पण जेव्हा या सेवेदरम्यानच कोणाचा मृत्यू होतो, तेव्हा सरकारची जबाबदारी काय असते? याच प्रश्नातून या सगळ्या कायदेशीर लढाईची सुरुवात झाली.
तर चला, आपण त्या विशिष्ट प्रकरणाकडे वळूया ज्यामुळे हा सगळा कायदेशीर मुद्दा न्यायालयासमोर आला. हे प्रकरण आहे दिवंगत डॉक्टर BS Surgade यांचं. आता बघा, हा घटनाक्रम किती झपाट्याने घडला. 31 मार्चला त्यांना नोटीस येते की क्लिनिक उघडं ठेवा. मग मे महिन्यात कोव्हिड ड्युटीसाठी विनंती येते आणि दुर्दैवाने जूनमध्ये त्यांना संसर्ग होतो आणि त्यातच त्यांचा मृत्यू होतो. पण खरी कायदेशीर लढाई इथून पुढे सुरू झाली, जेव्हा त्यांच्या कुटुंबाचा विम्याचा दावा फेटाळण्यात आला.
या सगळ्या प्रकरणाच्या केंद्रस्थानी आहे ही विमा योजना, प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना. ही योजना खरं तर कोविड योद्ध्यांना एक प्रकारचं संरक्षण देण्यासाठी होती, पण त्यात विशेषतः खाजगी डॉक्टरांसाठी एक खूप महत्त्वाची अट होती. ती अट म्हणजे त्यांच्या सेवा सरकारने अधिग्रहित केलेल्या असाव्यात. इंग्रजीत ज्याला म्हणतात रेक्विजिशन. आणि ह्याच एका शब्दावर संपूर्ण खटला अवलंबून होता.
आणि यामुळेच न्यायालयासमोर एक अगदी मूलभूत कायदेशीर प्रश्न उभा राहिला की या सेवा अधिग्रहणाचा नेमका अर्थ काय? हाच तो प्रश्न होता ज्याचं उत्तर ह्या निकालाचा आधार बनलं. म्हणजे राष्ट्रीय आरोग्य आणीबाणीच्या काळात सरकार एखाद्या खाजगी डॉक्टरला काहीतरी करायला सांगतं, तेव्हा त्यांच्या सेवा अधिग्रहित झाल्या असं कायदेशीररित्या कधी म्हणता येईल? सरकारने दिलेली एखादी नोटीस किंवा सूचना पुरेशी आहे की त्यासाठी कुठल्यातरी विशिष्ट, अगदी स्पष्ट शब्दांत लिहिलेल्या आदेशाची गरज आहे? याचं उत्तर मिळणं खूप महत्त्वाचं होतं.
हे प्रकरण सुरुवातीला गेलं मुंबई उच्च न्यायालयात आणि उच्च न्यायालयाने या प्रश्नाकडे एका, म्हणूया की थोड्या संकुचित दृष्टिकोनातून पाहिलं. बघूया नेमकं काय होतं ते.
उच्च न्यायालयाचा युक्तिवाद अगदी सरळसोट होता. त्यांचं म्हणणं होतं की बघा, क्लिनिक उघडं ठेवा असं सांगणं हा एक सामान्य निर्देश झाला आणि कोविड ड्युटीसाठी बोलावणं हे झालं विशिष्ट सेवा अधिग्रहण. यात फरक आहे. त्यांच्या मते जी 31 मार्चची NMMCची नोटीस होती ती फक्त एक प्रोत्साहन होतं, बंधनकारक आदेश नव्हता. आणि हो, जी 9 मेची DMERची नोटीस होती ते खरंच सेवा अधिग्रहण होतं, पण डॉक्टर सुरगाडेंनी त्याला काही प्रतिसाद दिला नव्हता. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या रिपोर्टनुसार त्यांच्या सेवा अधिकृतपणे अधिकृत झाल्याच नव्हत्या आणि म्हणूनच त्यांचा दावा PMGKY योजनेच्या नियमात बसत नाही.
पण जेव्हा हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं तेव्हा मात्र चित्र पूर्णपणे बदललं. सर्वोच्च न्यायालयाने ह्याकडे एका वेगळ्याच दृष्टिकोनातून पाहिलं. त्यांनी फक्त कायद्याच्या शब्दांवर लक्ष केंद्रित नाही केलं, तर त्यामागचा हेतू काय होता, परिस्थिती काय होती याचाही विचार केला.
इथे बघा, या दोन दृष्टिकोनांमधला फरक किती मोठा आहे हे अगदी स्पष्ट दिसतंय. एका बाजूला उच्च न्यायालय आहे जे त्या नोटीसला फक्त एक सामान्य सूचना मानते आणि दुसऱ्या बाजूला आहे सर्वोच्च न्यायालय जे म्हणते की नाही, ही साधी सूचना नव्हती, हा साथीच्या रोगाच्या कायद्याअंतर्गत दिलेला एक सक्तीचा आदेश होता आणि जर तो पाळला नसता तर कायदेशीर कारवाई सुद्धा झाली असती. त्यामुळे त्या संकटकाळात तो आदेश म्हणजे सेवा अधिग्रहणच होतं. हा दृष्टिकोनातला बदलच सगळ्यात महत्त्वाचा ठरला. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने काय केलं? त्यांनी त्या नोटीसकडे सुटासुटा नाही पाहिलं. त्यांनी त्यावेळेची अभूतपूर्व परिस्थिती, लागू केलेले कायदे आणि सरकारचा नक्की हेतू काय होता ह्या सगळ्या गोष्टींना एकत्र जोडून पाहिलं. यालाच कायदेशीर भाषेत कंजॉईंट रीडिंग किंवा आपण सोप्या भाषेत म्हणू शकतो साकल्याने विचार करणं.
सर्वोच्च न्यायालयाचा तर्क किती पद्धतशीर होता हे आपल्याला इथून कळेल. त्यांनी सुरुवात केली थेट 1897च्या साथीचे रोग कायद्यापासून, जो राज्याला अशा काळात प्रचंड अधिकार देतो. मग ते आले महाराष्ट्र सरकारच्या 2020च्या नियमांवर आणि मग आली ती NMMCची 31 मार्चची नोटीस, ज्यात याच कायद्यांचा आणि नियमांचा थेट उल्लेख होता आणि IPC कलम 188 अंतर्गत कारवाईची धमकीसुद्धा होती. आणि या सगळ्याच्या जोडीला जवळजवळ त्याच वेळी सरकारने PMGKY विमा योजना आणली होती. हे सगळे तुकडे एकमेकांशी अगदी बरोबर जुळत होते.
आणि सर्वोच्च न्यायालयाचं हे वाक्य तर अगदी निर्णायक आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की विशिष्ट अधिग्रहण नव्हतं आणि त्यामुळे विम्याचा दावा केवळ याच कारणास्तव फेटाळला पाहिजे, हा साधा युक्तिवाद आम्ही स्वीकारणार नाही. म्हणजे एकदम क्लिअर केलं त्याने की केवळ कागदावर सेवा अधिग्रहणाचा आदेश हे शब्द लिहिलेले नाहीत म्हणून दावा फेटाळणं म्हणजे त्या परिस्थितीवर अन्याय करण्यासारखं आहे.
बरं, मग सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निकाल नक्की होता तरी काय आणि त्याचे भविष्यासाठी काय परिणाम आहेत? इथे न्यायालयाने एक खूप महत्त्वाचा समतोल साधला आहे.
तर निकालाचा जो गाभा आहे तो दोन भागात आहे. पहिलं म्हणजे कायदेशीर तत्व. न्यायालयाने हे तत्वच प्रस्थापित केलं की आणीबाणीचे कायदे, नियम, दंडात्मक कारवाईची धमकी असलेले आदेश आणि कल्याणकारी योजनांचा हेतू या सगळ्याचा एकत्र विचार केला की सेवा अधिग्रहित झाल्याचं सिद्ध होतं. पण दुसरा भाग आहे पुराव्याच्या जबाबदारीचा. न्यायालयाने हेही स्पष्ट केलं की प्रत्येक केसमध्ये मृत्यू हा कोविड ड्युटी करतानाच झाला आहे हे पुराव्यानिशी सिद्ध करण्याची जबाबदारी मात्र त्या दावेदारावरच राहील.
याचा अर्थ काय होतो? तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की न्यायालयाने सेवा अधिग्रहणाचं तत्व मान्य केलं, कायदा स्पष्ट केला, पण या विशिष्ट प्रकरणात म्हणजे डॉक्टर सुरगाडे यांच्या कुटुंबाला विमा मिळेल की नाही यावर थेट निर्णय दिला नाही. तो निर्णय पुराव्यांच्या आधारावर संबंधित अधिकाऱ्यांना घ्यायचा आहे. असं म्हणू शकतो की न्यायालयाने त्यांच्यासाठी एक कायदेशीर दरवाजा उघडा करून दिला आहे.
हा निकाल फक्त एका प्रकरणापुरता किंवा एका कुटुंबापुरता मर्यादित नाहीये. हा भविष्यातल्या धोरणांसाठी एक महत्त्वाचा मार्गदर्शक आहे. आता प्रश्न हा उरतो की भविष्यात पुन्हा अशी राष्ट्रीय आणीबाणी आली तर या निकालामुळे सरकार आपले आदेश आणि कल्याणकारी योजना अधिक स्पष्टपणे तयार करेल का? खरं तर या निकालाने प्रशासनासाठी या प्रश्नाचं उत्तर देणं एक प्रकारे अनिवार्य केलं आहे.